नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, Pradeep Talekar family आज आले आहे कोकणात आणि तुम्हाला स्वागत होत आहे कोकणातून. तर चला, आता आम्ही मधुराच्या आत्याच्या घरी चाललोय.
फणसगाव.
फणसगावला.
फणसगाव. हसनाडी.
तर चला, आपण तिकडचं दाखवूया.
फणसगाव हसनाडी, चला.
Let's go.
हे बघा. राणी, हे बघा, पल्लवी आहे, रिया, श्रेयाला दाखव. हे श्रेया. चाललो आत्याकडे, चला.
आत्याकडे चालली मी फणसगावला.
अर्धी चण भरून बिरून झाला. आता नाही दुसरं.
हे बघा, आम्ही आता ना हसनाडीत उतरलो, फणसगाव. तिथे हसनाडी गाव आहे ना, तिथे आम्ही उतरलो. आता आमच्या आत्याकडे चाललेलो आहे. ते बघ, सगळे आम्ही चाललो. वगैरे आपण हसूया.
हे बघा सगळे बडीशेप खातो, वेपर खाते रिया, श्रेया.
त्याची हा
काजूची झाडं इकडे काजूची झाडं वगैरे आहेत. आणि आत्याचा घरी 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 जायचा रस्ता ना पायवाट आहे आणि तिकडून रस्ता आहे. आम्ही ह्या पायवाटीमधून जातो शॉर्टकट. तर तुम्हाला दाखवते मी, चला मग आता. हो आपण विसरू. हे बघा करवंद आहेत.
मला पण ने ना,
हे बघा आत्याच्या गावाला जाताना रस्त्यालाच करवंद लागले. तुम्हाला दाखवते मी.
मला पण ने ना दीदी, प्लीज.
हे बघा,
हॅलो
पण दे ना मला.
हे हो, यांना दे.
हे बघा, हे बघा कशी.
पोचलो आम्ही, म्हणजे रस्त्यात आहे आता, चालत चाललो. पाऊस बीस नाही इकडं का?
पाऊस काहीच ना मावशी.
हो हो हो, आता माळावर चालत चाललो.
हे बघा श्रेया बघा किती मजा करते. श्रेयाला मजा वाटली बघा. हा रोड ना असा इकडून गाड्या वगैरे येत नाही, गाड्या वगैरे तिकडून येतात. आम्ही हे शॉर्टकट रोडने आलेलो आहोत. आता मस्त इकडे हवा वगैरे आणि पाऊस पण कोकणात भरपूर आहे, मस्त वाटतं.
मस्त एक नंबर वातावरण आहे बघा इकडचं.
एक नंबर वातावरण कोकणात.
इकडचा नजारा बघा.
बघा किती छान वाटतंय बघा.
आणि मध्ये मध्ये पाऊस पडतो ना एक एक दिवस, त्याच्यामुळे थोडी थोडी हिरवळ येत चाललेली आहे आता. इथे बघू शकता तुम्ही.
हे बघा इकडे सगळे ना हे चारा बोराचे झाड. चारा बोरा म्हणजे आपण चारोळे घालतो ना प्रसादीमध्ये, त्याचे हे झाड आहे बघा सगळे इकडे. हे बघा किती बघा रस्त्यावर सगळे ते चारा बोरा. आमच्याकडे इकडे चारा बोरा बोलतात, पण चारोळ्यांचं झाड आहे तो. फोडल्यानंतर एवढे बारीक चारोळे असतात मस्त.
त्यानंतर नाही काकू थोडी खातात
हे बघा काजू किती आहेत. हे काजूचे बोंडू आहेत, आमच्याकडे बोंडू बोलतात त्यांना. हे बघा कसे पिकलेले काजू आहेत. आता कसं पाऊस पडतो ना, लुचकाने केली पावसाने या वर्षी, म्हणून हे बघा लोकांचे काळाचे काजू राहून गेले वरती.
वरतीपर्यंत आहे, ते वरती पण आहे. लवकर चालू झाला ना पाऊस.
लवकर पाऊस चालू झाला त्याच्यामुळे. खाली खाली
तिकडून नाही, पुढून नाही.
तो बाणे होता माहिती आहे ना, म्हातारा पाना काय.
हात लगाव तो,
हे बघा आत्याच्या वाडी आली, आत्याच्या घराची.
हात लगाव तो. गावाकडे बघ कसं, गावाकडे गेट बघ कसं आहे.
गेट. <laughs>
गाडी लावली की जनावर आतमध्ये येत नाही, म्हणजे बैल बिल.
ते कोकमासू कशी घातलेली आहेत.
चप्पल घाललं तर
हे बघा, हे मम्मीच्या आत्याचं घर आहे. इथे मम्मी पप्पा बसले आहेत आणि तिथे मावशी आहे.
हे झाडा बघा आमच्या आत्याची किती
हे बघा श्रेया.
झाडा बघा, नारली बिरली कशा लावतात आत्याने. इकडे सॉरी, इथून दाखव. ए रिया, काय
मी पाय पाय धुणार.
माझ्या पाय धुवायचे तर जायचं कमी.
हे बघ इथं लाकडं आहेत आणि इथं सगळं लाकडं आहेत आणि बघा लाकडं भरून ठेवली आहेत.
लाकडं भरून ठेवलेत.
आणि इथे बघा सगळं पावसाची लाकडं भरून ठेवलेली आहेत.
तुला फोन करून करून काल म्हणून कंटाळा आला.
पावसाची. आणि इथे श्रेया आहे आणि इथे रिया आहे.
क्रिया आहे. इथे मस्तपैकी बनवले. तिथे बघा नदी.
विहीर.
छोटा इकडे झाड आहे बॉक्सच्या कमी. हो, वरती लाईट आहे.
हे बघा, सर्रास कोकणात आहे ना अशा विहिरी बघायला मिळतात. हे बघा पाणी बघ किती भरपूर आहे. हे बघा पाणी, आणि हे विहीर आहे बघा, हे आत्याची विहीर आहे. आणि हे बघा माड बघा, नारळ लागलेत बघा. आणि हा गोटा आहे, गुरांचा गोटा आहे. आणि हे आत्याचं घर आहे. हे बघा नारळ बघा, नारळीचं झाड आहे. हे बघा,
कामावर आली काम नाही नाही, आई नाही. पप्पा पाऊस पडता भिजली आम्ही. एवढा पाऊस पडत होता. सकाळी गाडी आहे दारात.
हे बघा
सोनिक ना मग मग आबुलीची झालं मग करून झाली का मग मिक्सरमध्ये चालू करून
कसली फुलं ते. हे बघा आबोलीची फुलं काढलेली आहेत आणि पल्लू गजरा करते आता.
आंबट आंबट.
हे बघा, आणि ही आत्या आहेत आमची.
आत्या आहे, वहिनी आहे,
सांग, या बघा या वहिनी आहेत.
वहिनी आहे. सगळे सगळे आमचे शेजार सगळे ना आमचे नातेवाईक तुम्हाला दाखवणार आता.
अजून काय,
हे बघ, हे बघ.
काका काय भेटलेले नाहीत, काका शेतावर गेलेत आणि
आहे कर, आहे कर. काकांचे पोरगे पण शेतावर गेले, हे कामावर गेले दोघे पण.
मुलं पण कामाला गेलेले आहेत, मुलं पण कामाला गेले आहेत. आता फक्त आत्याच भेटले आम्हाला, आत्याने वहिनी भेटल्या इथे. चला निघायचं मग आता, चला
मग आता जाऊया.
हा बघा, हा गोटा आहे आणि दोन बैल दाखवतो तुम्हाला. आत्याचे बैल आहेत दोन. हे बघा, पोरं सगळे आतमध्ये बघायला आले. हे बघ, रिया सिया बघा, हाय. आणि इकडे बैल दाखवतो बघा, हे बघा बैल, हा बैल बघा.
बैलनी तुमचा मोबाईल काढून घेतला.
आणि हा एक बैल आहे बघा.
आ!
आणि हा बाबू आहे बघा. बाबू काय यांचं नाव काय? यांचं नाव काय सांग ना. तुझं नाव भूषण? नाही, बैलाचं नाव काय? शेरू. आणि याचं काय दुसऱ्याचं?
बेरू.
हा टायगर आहे बघा.
नाही, टायगर.
हा शेरू आहे, हा शेरू आहे आणि हा टायगर आहे. टायगर सारखी डरकाळी फोडतोय बघा, मारायला.
चपळा इथे वाजवीन ना.
बघा आम्ही आता आत्याच्या घरून घरी निघालो. आणि हे बघा इकडे रस्त्याला बघा कसे लाजाऊची झाड आहे बघा. हे बघा आता कसे आहेत बघा, बघा स्पर्श केला की लगेच बंद झाले त्यांची. चला आता आम्ही चालत चालत जातो, लय दम लागतो कारण बरेच वर्ष चाललेलो नाही ना, त्याच्यामुळे.
थोडं आतमध्ये गाव आहे.
फणसगाव हसनाडी असं नाव आहे त्या गावाचं.
चला
चला मग आता
रिया, रिया, श्रिया बघा, श्रिया, श्रिया बघा,
स्त्रिया बघा म्हातारी झाली, चालत नाही. आणि ती बघा राणी पुढे चालते. हे बघा आम्ही आत्याच्या गावी आलो, रस्त्यात आता नाही बघा करवंद काढतोय बघा, हे पल्लू पण काढते बघा. हे बघा कसे मस्त काढलेत बघा, हे कच्चे काढलेत आणि हे पिकलेले काढलेत. आई गं, धडपडली. चला मग
रिया. हे बघा ST पकडले आता आम्ही. मधुरा पण आहे इकडे.
आता घरी चाललो आम्ही आता,
घरी चाललोय.
पावसाचं वातावरण झालं.
कोल्हापूर. आता इथे तराळ्यात आलो आणि कोल्हापूर गाडी आहे. आम्ही डायरेक्ट आता वैभववाडीत उतरणार. चला मग तिथून घरी जाणार ना, नाश्ता पाणी करणार आणि घरी जाणार. चला मग.
हे बघा इथे आम्ही नाश्ता करायला आलोय. इकडे पप्पा आणि राणे.
मी बघा वडापाव घेतले आणि सोबत मिसळ घेतली कारण मला मिसळ आवडते.
ह्याच्यात मेरी हा घे तुला, हा घे तुला, मी मिसळ देते तुला.
या नाश्ता करायला. हे दाखव या.
दीदी काय?
काका दोघं बसले बघा रिक्षा. हे बघा, आम्ही या रिक्षात आलो, आता घरी आलेलो आहे आत्याकडून. आता चला मग आता घरी. हे बघा पोरा कशी धावतात. हे बघा काजू कसे आहेत बघा. अरे सगळे काढते, काठी घेते मी. बघा किती काजू आहेत. हे बघा बाय करते श्रेया. हो दाखव, हे आवडलंच हे हेच करून टाकूया परत घरात नाही पळूया इकडे.
मित्रांनो, आता आत्याकडून आलेलो आहोत आणि तुम्हाला दाखवलं आत्याचं घर पण दाखवलं आहे. आणि काका काही घरी नव्हते आणि मुलं पण त्यांची काही घरात नव्हती आणि अचानक जाणं झालं होतं. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा, कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असतील तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.
बाय करा.
स्वतःची काळजी घ्या मित्रांनो, बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.